गोंदिया जिल्ह्यातील रावणवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घाटटेमणी गावाजवळ वीटभट्टी चालकाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृतकाचे नाव विनोद केसुलाल देशमुख, वय 48, राहणार घाटटेमणी असे असून तो व्यवसायाने वीटभट्टी चालक होता. मिळालेल्या माहितीनुसार विनोद देशमुख हे दिनांक 19 ऑगस्टच्या रात्रीपासून घराबाहेर गेले होते व त्यानंतर ते बेपत्ता असल्याची माहिती नातेवाईकांनी दिली होती. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 ऑगस्ट रोजी गाव शिवारात त्यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच परिसरात मोठी खळबळ उडाली. रावणवाडी पोलिसांना याबाबतची माहिती मिळताच तातडीने घटनास्थळी पोलीस पथक दाखल झाले. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी KTS सामान्य रुग्णालय गोंदिया येथे पाठवण्यात आला आहे. दरम्यान मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरीही घटना संशयास्पद असल्याने पोलिसांनी सर्व बाजूंनी तपास सुरू केला आहे. या घटनेनंतर घाटटेमणी परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून कायदा व सुव्यवस्थेची कोणतीही समस्या उद्भवू नये म्हणून रावणवाडी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. पुढील तपास रावणवाडीचे पोलीस निरीक्षक वैभव पवार यांच्या मार्गदर्शनात रावणवाडी पोलीस करत आहेत. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चोटे, गोंदिया.